नमस्कार मंडळी, तर आज आपण खान्देशी स्पेशल दालबट्टी पाहणार आहोत. अगदी परफेक्ट असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमच्यासुद्धा अशा परफेक्ट खुसखुशीत बट्ट्या होतील. ह्या बट्ट्या तळल्यानंतर बघू शकता कशा दिसतात, परफेक्ट अशा झालेल्या आहेत, एकसारखा कलर आलेला आहे आणि पदरसुद्धा बघा आतून किती छान सुटलेले आहे.
खांदे
खानदेशमध्ये पाहुणचारासाठी ही दालबट्टी केली जाते, तर आज आपण त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला वरण कसं करायचं ते पाहूयात. तर इथं बघा एक वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ह्या डाळी स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत, कारण का ह्या खराब होतात, कीड लागतात ना, म्हणून ह्यांना पावडर लावलेली असते, त्यामुळे ह्या डाळी पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर बघा पाणी घातल्यानंतर स्वच्छ चोळेल तसं पाणी कसं खराब निघतंय. तर तीन ते चार पाण्यातनं ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून घेतलेल्या डाळी आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि डाळी शिजण्याइतपत पाणी घालायचं आहे. साधारण एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालूया, एक अर्धा चमच इतकं, आणि पाव चमच इतकी हळद घालणार आहोत. आता कुकरचं झाकण ठेवून हा कुकर आपण गॅसवरती ठेवूया आणि तीन ते चार शिट्ट्या काढूया, म्हणजे आपली डाळ छान मऊसूत अशी शिजेल. आता डाळ शिजायला गॅसवरती ठेवले तोपर्यंत आपण भट्टीसाठी लागणारं पीठ मळून घेऊ. एखादा कपडा टाकायचा, त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून मग परात ठेवायची, म्हणजे पीठ मळत असताना परात ही पुढे सरकली जाणार नाही. आता कपड्यावरती परात ठेवली आणि इथं पीठ बघा गव्हाचं पीठ घेतलंय. रोजच्या जे आपण घरात गव्हाचं पीठ वापरतो तेच घेतलेलं आहे. भट्टीसाठी वेगळं पीठ दळून आणतात, म्हणजे असं भरड असं. तर आता इथे आपण घरातल्याच गव्हाच्या पिठापासून भट्टी करणार आहोत. दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं, मग अर्धा कप इतका रवा घालून तो सुद्धा चाळून घेतलेला आहे. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकी हळद घालणार आहोत आणि अर्धा चमच इतका आपल्याला ओवा घ्यायचा आहे. तो हातावरती अशा प्रकारे चोळायचा आहे आणि मग तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे सुके जिन्नस आहेत ना, ते पहिल्यांदा आपण मिक्स करूया. कुठलंही पीठ घेताना ते तसंच न घेता पीठ कधीही नेहमी चाळून घ्यायची, रवासुद्धा नेहमी चाळून घ्यायचा, कधी कधी त्याच्यामध्ये किडेसुद्धा असतात. तर बघा पिठामध्ये सुके जिन्नस छान असे मिक्स करून झालेत. आता आपल्याला घालायचं याच्यामध्ये मोहन. त्यासाठी तडक्या पॅनमध्ये दीड पळी इतकं तेल कडकडीत गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेलाच्या किटलीमध्ये मी इथं पळी घेतलेली आहे. तेलाच्या किटलीतली पळी जर नसेल तर पोहे खायचा चमचा तर असतो, त्या पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे तेल घ्यायचं कडकडीत गरम करून, मग आपल्याला ह्या पिठावरती असं तेल घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तूप वापरलात तरीसुद्धा चालेल. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे खूप गरम आहे. मग आता आपल्याला हाताने असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला ना सगळीकडे हे मोहन लागेल.
तर ह्याची अशी मूठ वळली ना तर समजायचं पिठाला आपल्या मोहन हे बरोबर लागलेलं आहे. तर बघा अशी मूठ वळली पाहिजे. आता हे पीठ मळण्यासाठी आपल्याला थोडंसं कोमट पाणी हवंय, थंड पाण्यात हे पीठ आपल्याला मळायचं नाही. तर इथं मी एक ग्लासभर पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि बोट ह्या पाण्यामध्ये घालून बघायचं. साधारण थोडंसं आपल्या हाताला गरम लागलं की त्या पाण्याने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळणार आहोत, पण पीठ आपल्याला हे थोडंसं ना घट्टसर मळायचं आहे, सैलसर असं मळायचं नाही. हे पीठ बघा मर्दून मर्दून असं आपल्याला मळायचं आहे, म्हणजे छान असं मऊसूत हे होईल. तर ह्या पद्धतीने जसं आपण चपातीला छान मर्दून मर्दून मळतो ना, ह्या पद्धतीत आपल्याला मळायचं आहे, म्हणजे भट्ट्याही आपल्या छान खुसखुशीत अशा होतील. त्याच्यामुळे पीठ थोडंसं छान मळून घ्यायचं आहे. तर बघा छान चिकनं असं आपलं इथं घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हे भिजण्यासाठी दहा मिनटं आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे यातला रवा फुलेल. तोपर्यंत बघा कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ बघा कशी शिजली आपली, छान मऊसूत अशी शिजलेली आहे. तर शिजलेली डाळ आता आपण घोटून घेणार आहोत आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी बघा एक ग्लासभर इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. ह्या डाळीमध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाणी आपल्याला घालायचं. भट्टीसोबत खाल्ली जाणारी डाळ ही थोडीशी पातळसरच असते, त्याच्यामुळे आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारण इथं पाऊण ग्लास इतकं मी पाणी वापरलेलं आहे. तर ह्या डाळीला आपण तडका देऊया, त्यासाठी गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून पातेलं ठेवलंय आणि दोन पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं आपलं गरम झालं की अर्धा चमच आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलली की मग आपल्याला अर्धा चमच जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान फुलले की मग आपल्याला कढीपत्त्याचे काही पाने घालायचे आहेत. कढी कढीपत्तासुद्धा छान तडतडायला लागला की मग इथं बघा पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तो लसूण ठेचलेला घातला. एक दोन बारीक चिरलेली हिरवी मिरची ती घालून घेतली. तुम्हाला जर वरण हे लाल तिखटचं करायचं असेल तर तुम्ही इथे लाल तिखट मिरची पावडर घालू शकता. तर इथं मी मिरची वापरलेली आहे. तर बघा छान असं हे मिक्स करून घेतलं. मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं हिंग आणि छान चुरचुरीत लसूण होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा फोडणी आपली म्हणजे मस्त होईल, वरण जे आपलं आहे ते एकदम टेस्टी बनेल. तर बघा सगळी फोडणी ही आपली छान अशी परतून झाली की मग आपण शिजवलेली डाळ घालून घेणार आहोत. आता मिक्स करूया हे आपण आणि ह्याला छान अशी आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. डाळ छान खदखद अशी आपली शिजली पाहिजे, म्हणजे खायलाही खूप भारी लागेल. तर बघा अगोदर डाळ शिजवत असताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता जरा बेतानच मीठ घालायचं. ह्या वरणला एक छान खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला. बघा वरण छान असं उकळू लागलेलं आहे. मग शेवटी आपल्याला घालायची आहे भरपूर बारीक चिरलेली अशी कोथिंबीर आणि बघू शकता इथं गरमागरम वाफळतं वरण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. बघा एकदम टेस्टी असं आपलं हे वरण झालेलं आहे. बघूनच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं. तर इथं मी तर डाळीला तडका दिलेला आहे, पण काही जण काय करतात माहिती आहे का, डाळीला तडका न देता तसंच वरण भट्टीसोबत खाल्लं जातं. आता ही तुमची चॉईस आहे, तुम्हाला जर तडका द्यायचा असला तर देऊ शकता, नसेल आवडत तर नाही दिला तरी चालेल. तर इथं आपलं वरण तयार आहे. तर झाकण ठेवून आपण बाजूला बघा आपलं वरण करूसपर्यंत हे पीठसुद्धा पंधरा मिनिटं छान असं भिजलेलं आहे.
म्हणजे यातला रवा फुलला जातो. तर थोडंसं मी परत पोलीपाटावरती मळून घेतलेलं आहे. मग आता आपल्याला ह्याचे गोळे करायचे आहेत. तर बघा साधारण पाच इतके गोळे झालेले आहेत आणि हे गोळे ना आपल्याला चाकूनीच अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. मग ह्याचे आपल्याला असे गोल गोल चपातीला आपण हुंडा कसा करतो तसं करून घ्यायचं आहे. तर इथं मी पाचही हुंडे करून घेतले. पोलीपाटावरती एक हुंडा ठेवून आता आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. पण ह्याला तेल तूप काहीच लावायचं नाही किंवा पीठसुद्धा नाही लावायचं. हे सहज लाटता येतं. आपण चपाती कशी लाटतो तसं आपल्याला लाटायचं आहे. तर बघा सडपातळ छान अशी एक चपाती इथं लाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ह्याला ह्याच्यावरती मगच तेल लावायचं आहे, लाटत असताना लावायचं नाही. तेल सगळीकडे असं लावायचं. मग बघा ह्या पद्धतीने आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू एकमेकांवरती दुमडायचे आहेत. परत मधीतून आपल्याला तेल लावायचं आहे आणि परत हे दुमडायचं आहे. आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल. मग वरून फो थोडंसं तेल लावून ना आता आपल्याला ह्याच्यावरती बेलणं फिरवायचं आहे, म्हणजे हे थोडंसं चपटं होईल. आणि मग आता आपल्याला ह्याचा हुंडा करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या भट्टीला ना आतमधून लेअर छान येतात.
खरं सांगू का, कधी कधी बघा नेहमीचं तेच तेच जेवण खाऊन कंटाळा येतो किंवा तोंडाला चव नसते. मग अशा वेळी एकदा खान्देशी स्पेशल ही डाळ बट्टी करून बघा, तुम्हाला खूप आवडणार.
तर इथं बघा ही आपली बट्टी तयार झाली. आता बाकीच्या ज्या उरलेल्या आहेत ना बट्ट्या त्यासुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायच्या आहेत. एकदम करायला सोपे आहेत, कोणीही सहज करू शकतो.
तर बघा
इथं आपल्या बाकीच्या सुद्धा बट्ट्या झालेल्या आहेत. आता हे आपल्याला वाफून म्हणजे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इडली पात्र इथं वापरलेलं आहे. इडली पात्रातली प्लेट घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलं आणि मग ह्या बट्ट्या ठेवलेल्या आहेत. तर बघा अगोदरच इडली पात्रामध्ये पाणी उकळवायला ठेवलं होतं. मग ह्या प्लेटा आपल्याला अशा प्रकारे नेऊन ठेवायच्या आहेत. तर अगोदर चार बट्ट्या खाल्ल्या प्लेटमध्ये बसली आणि वर एक आपली जी राहिली होती ती सुद्धा आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. पण अगोदर प्लेटांना तेल लावून घ्यायचं. मग वरती झाकण ठेवून आपण दहा मिनटं बरोबर हे शिजवून घेणार आहोत. तर दहा मिनटं झाल्यानंतर बघा तर आपल्याला ह्याच्यामध्ये टूथपेस्ट घालून चेक करायचं आहे ह्या शिजल्या की नाही, किंवा तुम्ही चाकू घालू शकता किंवा चमचा उलटा करून घातलात तरीसुद्धा चालेल. टूथपेस्ट आपली क्लीन येते म्हणजे ह्या बट्ट्या आपल्या शिजल्यात असं समजायचं. बट्ट्या शिजवत असताना गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आहे. तर बघा खाल्ल्या ज्या बट्ट्या आहेत त्याच्यासुद्धा टूथपेस्ट घालून चेक केलं, तीसुद्धा क्लीन आली, म्हणजे आपल्या ह्या बट्ट्या शिजल्यात असं समजायचं. तर थोडंसं हे थंड झालं की मग इडली पात्रातनं आपल्याला ह्या बट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. प्लेटांना तेल लावल्यामुळे ना ह्या बट्ट्या सहज निघल्या जातात, बघू शकता. आता ह्या थोड्याशा थंड झाल्या की मग आपल्याला कटिंग करून घ्यायच्या आहेत. बघा ह्या पद्धतीने. आता इथं मी मोठ्या मोठ्या आकारामध्ये कटिंग करून घेते. तुम्ही छोट्या छोट्या बट्ट्या ह्या कापून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे तळायला वेळ लागत नाही. तर बघा मी तर इथं एका बट्टीचे चार भाग करत आहे ह्या पद्धतीने. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशाही करू शकता. आता सगळ्या बट्ट्या अशा कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा इथं बट्ट्यांचे आतमधून लेअर कसे दिसतात. आता ह्या आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपलं हलकंच गरम आहे का पहिल्यांदा एक छोटा गोळा टाकून चेक करायचं.
मग आपल्या बट्ट्या ह्याच्यामध्ये टाकून आपण तळून घेणार आहोत. मात्र गॅस हा मध्यम टू लोच ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरती कलर लगेच येईल बट्ट्यांना, पण आतून मात्र ह्या कच्च्या राहतील, कारण का ह्या जाड असल्यामुळे ह्याला तळायला जरा वेळ लागतो. तर बघा खानदेशामध्ये पाहुणा आला ना तर स्पेशल अशी दालभट्टी केली जाते पाहुणचारासाठी. जसं की महाराष्ट्रामध्ये गोडाधोडाचे पदार्थ केले जातात. आता आमच्याकडे सांगायला गेलं तर आमच्याकडे पाहुणा आला तर ठरलेली म्हणजे पुरणपोळी आणि कटाची आमटी, गुळवणी हे आमच्याकडे ठरलेले असतात पाहुणचारासाठी. आता तुमच्याकडे पाहुणचारासाठी काय काय करतात मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपण ते सुद्धा पदार्थ नक्कीच करू. तर बघा एक चार ते पाच मिनटं छान मध्यम आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत, क्रिस्पीपणा येऊसपर्यंत ह्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहेत. आता बाकीच्या ज्या बट्ट्या राहिल्यात त्यासुद्धा आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. खान्देशी स्पेशल गरमागरम वाफळतं हिथं आहे आपलं वरण, त्याचबरोबर थोडंसं सॅलड आणि हिथं आहेत आपल्या ह्या बट्ट्या. तर बट्ट्यांना कलर बघा एकसारखा आलेला आहे. अशा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि बट्ट्या बघा अजिबात तेलकट झालेल्या नाहीत किंवा त्यांनी तेलसुद्धा पिलेलं नाही. परफेक्ट अशी आपली खान्देशी स्पेशल थाळी तयार झालेली आहे. भट्टी आहे, त्याचबरोबर साजूक तूप आणि गरमागरम वाफळतं वरण आहे. तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे म्हणजे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता ही डाळ भट्टी खायची बघा कशी. ज्या भट्ट्या आहेत ना त्या अशा कुस्करून घ्यायच्या आहेत, चुरून घ्यायच्या आहेत. आणि भट्ट्या तुम्हाला इथं बघूनच समजत असेल किती क्रिस्पी कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. भट्ट्या छान तळून घ्यायच्या बरं का, नातून नाहीतर आतून कच्च्या राहतील. तर बघा त्याच्यावरती छान असं वाफळतं वरण आणि ह्याच्यावरती मी एक चमचभर इतकं तूप घातलेलं आहे, तो थोडासा व्हिडिओ स्किप. तर बघा अशा पद्धतीने डाळभट्टी खाल्ली जाते. तर असल्या भारी व्हिडिओला एक लाईक बनतो. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.